तर सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. कसं आहे मग फॅमिली? हसताय ना? हसायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जास्त एवढं काही बोलणार नाही, तुम्हीच बघा व्हिडिओ पूर्ण पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा.
बघा, यात्रेमध्ये आपलं कपडे आणलेले होते, ते काय बरोबर मापाचे नाही भेटले म्हणून तिला दुसरे आलेत कपडे घ्यायला. आता बघूया इकडे भेटते का नाही. आता आपण चला मग. फक्त कमी कमी रेटलाच आहे एकदम, 100-100 रुपयाला कपडे, ड्रेस, टॉप ते. जरा काय आता आज सर्वांकर आमंत्रण दिलेलं आहे एकदम मटणाचा मस्त.
हे काय बकऱ्याचं मटण.
बकऱ्याचं काय?
बकऱ्याचं मटण आहे मस्त. आज सगळीकडंच आमच्या घरात पण थोडंच आणलं.
सर्वीकडंच आज थोडंच आणलं आम्ही लोकांनी, तर पण सर्वांकर आहे म्हणून जरा जाऊन हॉटेलमध्ये चहा पाणी नाश्ता बिष्टा करूया जरासा. चला मग आपण नाश्ता करायला जाऊया, बघू काय ऑर्डर आहे आता आपण नाश्त्यामध्ये. नाश्ता तर काय साधाच असतो इकडे सर्व.
माझा तर उपास आहे, हेच खात आहे.
हा? उपवास आहे मग आपण तर माहित आहे आपल्या फॅमिलीला, फक्त चहा लवर.
चहा.
फक्त आपण चहा घेणार आहे. चला मग, तुम्ही पण घेणार का? कमेंट करून सांगा आपल्याला लवकर, आहे का नाही?
या मग कर्नाटक चहा प्यायला.
चला चला. तो उपासाला काही नाही आहे इकडं, उपासाला फक्त वेफरचा चिवडा आहे. तर बोललो आपण चहा बी घेऊया मस्त गरम गरम चहा तेन पिऊन आपण घरी जाऊन वेफर तेन खाऊया. चहा सांगितलं आता त्यांना, बघू यायला लागलाय चहा आता. बघा, काकांनी चहा घेऊन आलेले आहेत. हे आपला चहा आलाय, कठीण चहा. जिथं तिकडं बघू शकताय फक्त नातेवाईक लोक चाललेले आहेत. बघा, कायवाडीची गँग आहे. त्यानंतर अरुण कोष्टी साहेब आमचे अध्यक्ष, ते तिथे बसले आहेत. हे बघा इकडं म्हणा तरी हॉटेलमध्ये आहे ना, नुसतं थोडं काम करतात, आलो भारून फिरून चहा प्याला, आलो भारून फिरून चहा प्याला, नुसतं चहा नाश्ता चहा नाश्ता इकडं असंच आहे गाडी. या आला सासूबाईचा फोन. आता जे चालू लेक्चर चालू होईन आता 5-10 मिनिटं चहा खाता पिता चालूच असते यांचं लेक्चर. आता बघा नाश्ता पाणी नाही काही नाही, लेक्चर चालू. आपल्याला काय करा, आपल्याला घ्यायचा चहा आणि मस्त मारायचा सुरजी. हा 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 हा, मजा आली मजा आली. चहा झालेला, आता उठा, चहा बी घेऊया, थोडंसं बिल घेऊया, किती झाले बघूया. तर आज तिसरा दिवस आहे. काल देवीचं गोड निवद गेलेले आहेत आमचे, आज खारा निवद आहे. तर आज सर्वांच्या घरी मटणाचा कार्यक्रम आहे. तर चला बघूया कुणाकुणाच्या इकडं पालापाशी काय काय चाललेलं आहे. तर आपण आता जाऊया बघायला तर कुणाकुणाचे चालू आहे ते. चला मग आपण निघूया आता आपण समोरच्या पालामध्ये पण बघूया.
आहे का? चला आता आपण डायरेक्ट जाऊया. हे बघ, चला आता आपण जाऊया समोरच्या इकडे पालामध्ये. या पालामध्ये जाऊया, इकडे बघूया शिजलं का यांचं अजून. हे सांगलीकडचे लोक यांचं पण चालू झाले, बघूनच चढलेलं आहे इथं बोकडाचं मटण शिजतं. अरे शिजलं का नाही अजून? शिजले शिजले. चला शिजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो मी कसं झाले, कोणाकोणाची कशी टेस्ट झालेली आहे. तर आता आपण निघूया. चला नुसतं आता हाडके हाडकच पडणार आहे सर्वीकडे. झालं का तुमचं? शिजलं का मटण? शिजलं झालं पण यांचा कार्यक्रम. चला आता दुसरीकडे जाऊया बघायला आपण. चला. झालं का तुमचं कार्यक्रम? मटण शिजायला लागले, आमचं पण चालू आहे शिजाचं. चला जरा जाऊन या अध्यक्षांच्या इकडे जाऊन जरा कांदे घेतलं तळायला आता मस्त. त्याच्यानंतर काही मटण कुठं आहे आपलं? थोडंसं आणलं ना आपल्यासाठी, बकऱ्याचं मटण घेऊन आलोय. अरे आमची लाली पण आलेली आमच्या सोबत, लंगडू पण आहे, ओगी आहे, अजून चार मांजरा पण घेऊन आलो होतो आम्ही. आम्ही फोर व्हीलर गाडीमध्ये टाकून घेऊन आलो यांना. घरी सोडलं असतं, कुणाच्या जीवावर सोडलं असतं. तिकडे कसं आहे, मांजरं कुत्रं खाल्ले असते त्यांना, त्याच्यामुळे काय आलं चला आपण चाललोय. मग त्यांना पण घेऊन आलो सोबत आमच्या मांजरांना. चार चार मांजरं घेऊन आले, तर अजून आहे तर पक्षी आपल्या घर, त्यांना पण घेऊन आलेलं आहे. तर भावांनो आता सध्या तुम्हाला पूर्ण दाखवलं असेल सगळ्यांची पालं. अजून भरपूर लोक ते कोण कोण लोक कसं निवड करून कालच निघून गेले. वसईवरून ते आलते, पापडीवरून ते, मुंबईवरून साईडवरून लोक कालच्या काल निघून गेले. तर आता पुणे, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, सातारा, मिरज, सांगली, कराड, इचलकरंजी, भरपूर असे म्हणजे लय लांबून लांबून महाराष्ट्राच्या लांबून लांबून माणसं इकडे देवीच्या यात्रेला येतात. रेणुका देवीची यात्रा खूप मोठी असते इकडं, मोठं मंदिर आहे, यात्रा खूप मोठी भरते इकडं. तर भावांनो सर्वांचं तुम्हाला आपण दाखवलं असेल, खूप समाजाची माणसं आमची लांबून लांबून इकडे येतात. काल देवीचा गोड निवद गेलेला आहे, तर आज आपल्या खार निवद आहे, म्हणजे बकऱ्याचा निवद याचा कार्यक्रम आहे. जास्त लोकांचे तर फिरलेलं नाही, जे जवळचे होते माझे नातेवाईक लोक सर्वांचं तुम्हाला दाखवलेले आहेत, घरं मी बांधलेले तसे. तर असं आम्हाला आहे ना 3-4 दिवस येऊन इकडं राहायला लागते. खूप मस्त एन्जॉय करतो मस्त. म्हणजे आहे आपल्या पुणे मुंबई साईडला असं म्हणजे क्लायमेट आपल्याला बघायला भेटत नाही. माणसं जास्त कोणी एन्जॉय म्हणून त्या हिशोबाने लय येतात आणि देवीची यात्रा म्हणजे यायलाच लागते आपल्याला. तर कुणाची काय अडचण असली तर ती लोक नाही येत, पण त्याच्यानंतर असं 15-10 दिवसांनी येऊन देवीचं आपलं दर्शन करून जातात. तर खूप माझ्या मनाला एक आनंद भेटतो का आईचं दर्शन करून एकदम म्हणजे. तुम्हाला काय बोल.
हे आता आम्ही वाढत आहेत, इकडे नीट बघावे. मटण केलेले आहे, तयार झालेले आहे, तिकडे वाढत आहेत.
कोण तिथे चालले?
तर यात्रेला आल्याच्या नंतर कवा आम्हाला कुणाला मुलगी पसंत आली, कुणाला मुलगा पसंत आला, तर इकडं असं बघाबघीचा पण कार्यक्रम करतात. तर मग भावांनो, चला व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया.